पोषक तत्वांनी समृद्ध असलेल्या कंदमुळापासून हा असा इतका मस्त रसरशीत चमकदार आपण शिरा तयार केलेला आहे. हा शिरा तयार करताना यामध्ये मी जरा सुद्धा साखरेचा वापर केला नाहीये आणि या कंदमुळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट, जीवनसत्व ए, सी, बी, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे पोट दीर्घकाळ भरल्यासारखं वाटतं आणि वजन कमी करण्यासाठी अतिशय फायदेशीर हा उपवासाचा शिरा आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हा उपवासाचा ratalyacha sheera तयार करत आहोत. इथे मी या अशा मध्यम आकाराचे तीन रताळे घेऊन त्याचे उकडून मग सालं काढून हा असा कुस्करून किंवा मॅश करून घेतलेला आहे. आता एखादी जाड तळाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. साधारण दोन चमचे घट्ट हे साजूक तूप मी घालून घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळलं की मग त्यामध्ये आपण हा उकडून आणि कुस्करून घेतलेले हे रताळे घालून घ्यायचे आहेत. रताळ्याचे तण जे असतात ते काढण्याची वगैरे काहीही गरज नाही, फक्त हा कुस्करून घ्यायचा आहे. आता हे रताळ्याचा किस किंवा रताळ्याचं हे मॅश केलेलं जे मिश्रण आहे ते चांगलं असं तुपावर परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला ते आपल्याला चिकट वाटतं, पण जसं आपण परतत जातो ना तस तसं हे अगदी छान मस्त असं दाणेदार आणि आपला नेहमीचा जसा शिरा असतो ना तसं वाटायला लागतं. आता बघा, बरंच हे कढईला वगैरे पण चिकटत आहे, पण जसं आपण परतत जाऊ ना तस तसं ते आणखीन असं मस्त कढई सोडायला लागतं. आता यामध्ये मला थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून मी आणखीन एक चमचा यामध्ये तूप घातलेला आहे. जर असं तुम्हाला कमी तूप वाटत असेल ना तर थोडंसं तूप तुम्ही हे जेव्हा आपण रताळ्याचा मॅश जे आहे केलेलं हे पीठ परतत असताना असं थोडं थोडं तूप घालू शकता, म्हणजे तुपाचं प्रमाण सुद्धा जास्तीचं होणार नाही. आता आपण हे आणखीन थोडा वेळ असंच परतत राहणार आहोत की जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडायला लागत नाही. कढई हळूहळू आपोआप सोडायला लागतं तोपर्यंत हे असं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता बघा, कढई हे असं सोडायला लागलेलं आहे, मिश्रण चांगलं असं कढईतून सहज असं फिरतंय बघा. आणि तळाशी कुठेही आपलं हे मिश्रण करपलं नाहीये, कारण जाड तळाची कढई आहे आणि मी हे सतत मिश्रण हलवत आहे. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. मी इथे साधारण तीन टेबलस्पून इतका गुळाचा वापर केलेला आहे. रताळ कितपत गोड आहे त्या अंदाजाने तुम्ही गुळाचं प्रमाण कमी किंवा अधिक ठरवू शकता, पण मी इथे तीन टेबलस्पून इतकं हे गूळ घातलेलं आहे. गूळ आता यामध्ये आपण असं जेव्हा मिसळत राहतो त्यावेळेस ते चांगलं असं हळूहळू उष्णतेने विरघळायला लागतं आणि हे मिश्रण काहीसं थोडंसं आपल्याला सैलसर दिसायला लागतं. पण काळजी करू नका, जेव्हा पूर्णतः गूळ विरघळतो आणि हे मिश्रण जेव्हा एकजीव होतं त्यावेळेस पुन्हा ते अगदी व्यवस्थित घट्ट होत जातं. बघा, आधीपेक्षा बरंच हे मिश्रण घट्ट असं तयार झालेलं आहे आणि गूळही पूर्णतः विरघळला आहे.
आता हे आणखीन आपल्याला एखाद दोन मिनिटं असं चांगलं बघा मस्त असं कढई सोडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार चमचे तूप मी यामध्ये वापरलेलं आहे आणि बघा मस्त अशी चकाकी आलेली आहे, मिश्रणाने कढई सोडलेली आहे. अशा ह्या दोन खुणा आहेत की ज्यामुळे आपल्याला लक्षात येतं की आपला हा शिरा आता बनवून तयार झालेला आहे. मी पुन्हा अगदी चांगलं असं तूप सुटेपर्यंत परतून घेतलं. जसजसं आपण परतत जातो ना तस तसं हे मिश्रण छान असं कोरडं सुद्धा होतं आणि ना या शिऱ्याला छान असं तूप सुटायला लागतं. आता आपलं हे शिरा बनवून तयार झालेला आहे. मी इथे थोडेसे काजू आणि बदामाचे काप तुपावर आधीच परतून घेतले होते ते घातलेले आहेत आणि थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. अगदी चिमूटभर जर तुम्हाला मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी इथे जरा सुद्धा मिठाचा वापर केला नाहीये. हे एकदा चांगलं असं तळापासून मिसळून घ्यायचं आणि आपला हा मस्त असा रसरशीत छान असा हा या कंदमुळाचा शिरा तयार झालेला आहे. मुलं काय करतात, लहान मुलं रताळ वगैरे खायला नाही म्हणतात, तर त्यांना जर लहान बाळांना सुद्धा तुम्हाला हा रताळ खाऊ घालायचा असेल तर तुम्ही या पद्धतीचा शिरा तयार करून लहान बाळांना सुद्धा रताळ्याचा शिरा घालू शकता. किंवा देवाला नैवेद्यासाठी काहीतरी गोडाचं करायचं असेल तर असा हा पोषक तत्वांनी समृद्ध असलेला कंदमुळाचा म्हणजे ratalyacha sheera अतिशय छान होतो. एकदा तरी तुम्ही या पद्धतीने करून पहा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.